Today, India is fifth largest economy and it is soon to become world's third largest economy. And from the state of Maharashtra, we have set our target to make Maharashtra India's first subnational trillion dollar economy. Maharashtra was the first state which created a separate company for distributing power to the farming community. We used platforms like Gati Shakti, which is Government of India's one of the most innovative platform for creating the infrastructure. आज हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की आपण मुंबईतील एक अतिशय ऐतिहासिक अशा या संस्थेच्या शताब्दी समारोहाची सुरुवात करतो. हा जो शताब्दी समारोह आहे हा कार्यक्रमापुरतं किंवा दोन चार कार्यक्रमापुरतं मर्यादित न होता हा शताब्दी समारोह समाजाला काहीतरी देणारा ठरला पाहिजे असा प्रयत्न निश्चितपणे आपण करूया. आतापर्यंत मेट्रो, बेस्ट असे सगळे आपले ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आपण प्लॅटफॉर्मवर आणले होते. आपली सबर्बन रेल्वे देखील त्याच्यावर आणणं गरजेचं होतं, कारण ती आपली मुंबईची लाईफलाईन आहे. आज त्यालाही मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता मुंबईच्या लोकांना सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम एका प्लॅटफॉर्मवर, एका तिकिटावर त्या ठिकाणी वापरता येतील.
मैं भी चाहूंगा गांव के सब लोग इन व्यवस्थाओं का फायदा उठाएं. जब घर बन जाता है, पक्की छत होती है, तो रुतबा भी जरा गांव में बढ़ जाता है. तो आपका भी चलिए.
हाँ सर, इसका सारा श्रेय आपको जाता है सर. आपको बहुत बड़ा धन्यवाद देना चाहता हूँ सर मैं.